कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड. कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्याध्यक्ष श्री चुन्नाप्पा पुजारी तसेच कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्यदर्शी श्री राजू पवार यांच्या नेतृत्वाखाली वाटचाल चालू असलेल्या कार्यकारिणीची आज बैठक झाली. या बैठकीमध्ये चांदशिरदवाड गावचे सुपुत्र श्री बंटी पाटील यांची कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या निपाणी तालुका अध्यक्षपदी, तर मानकापूर गावचे धडाडीचे सुपुत्र श्री बबन अण्णासाहेब जामदार यांची निपाणी तालुका उपाध्यक्षपदी, तसेच हादनाळ गावचे सुपुत्र श्री मधुकर पाटील यांची कार्याध्यक्षपदी आणि कारदगा झेडपी अध्यक्षपदी श्री एकनाथ सादळकर ढोणेवाडी यांची सर्वानुमते निवड केली असून या निवडीबद्दल या सर्वांचे बेळगाव जिल्ह्यातून अभिनंदन करण्यात येत आहे. या चारही पदाधिकाऱ्यांनी निवड होता संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला तो विश्वास आम्ही सार्थ ठरवून दाखवू, तसेच गोरगरीब जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या आणि अडचणींचा निस्वार्थीपणे निपटारा करू आणि संघटना बळकट करू असे सांगितले. या कार्यक्रमासाठी निपाणी, चिकोडी, आतनी, रायबाग, हुक्केरी तालुक्यातून असंख्य शेतकरी व पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेच्या कामकाजाबद्दल श्री चुन्नाप्पा पुजारी आणि राजू पवार यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करून सत्कार केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.